नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहे अर्धा किलोचा. तर मका पोहे तळल्याबरोबर त्याच्यामध्ये कोणता पदार्थ टाकायचा ते पण दाखवणार आहे. आता इथं चुरमुरे घेतलेले आहेत अर्धा किलो. तर आता हे चाळून आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता इथं साहित्य घेतलेलं आहे, मका पोहे घेतलेत, कांदा घेतलेला आहे वाळलेला, कढीपत्ता, डाळवं खोबरं आणि शेंगदाणे घेतलेत. आता हे सर्व साहित्य बाजूला ठेवायचे आणि ह्याचं लसणाचं मीठ तयार करायचे. आता इथं 1 ते 2 गड्डी मी लसूण सोलून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 4 चमचे मीठ टाकायचे. पोहेचे 4 चमचे मीठ टाकून बारीक पेस्ट बनवलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं सुरुवातीला मी मका पोहे टाकणार आहे. तर तेल एकदम गरम झालेलं असावं आणि एकदम छान असं मका पोहे तळून घ्यायचेत. आता इथं 2 वाटी मी मका पोहे घेतलेले आहेत, तळून घ्यायचे. आता सर्व मका पोहे तळून घेतलेले आहेत मी. आता याच्यात 1 चमचा साखर टाकायची, पिठी साखर. तर यामुळं गरम असतानाच टाकल्यामुळं याला चिटकून बसते साखर आणि खायला एकदम चिवडा चवदार लागतो. तर हा पदार्थ एकदा टाकून बघा चिवडा बनवून, तुम्हाला अशाच पद्धतीने चिवडा आवडेल. आता इथे शेंगदाणे पण एकदम कडक होईपर्यंत तळून घेतलेत आणि खोबऱ्याचे काप पण तळून घ्यायचे. आता जास्त करपू पण द्यायचे नाहीत, असं सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचे. आता सर्व साहित्य या मका पोहेमध्ये टाकून घ्यायचे तळलेलं. आता राहिलेलं साहित्य तळून घेणार आहे. आता याच्यात डाळवं पण तळून घ्यायचे, कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता हे सर्व या मका पोहेमध्ये टाकून घ्यायचे. आता ही सर्व साहित्य तळून घेतलेलं आहे. शेवटी आता कांदा राहिलेला आहे, कांदा पण सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे आणि या मका पोहेमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता साहित्य घेतलेलं आहे, मसाला करायचा याचा तयार. इथे 1 चमचा लाल तिखट टाकले, जास्त तिखट असलेलं. 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायचे रंगासाठी. आता 1 ते 1.5 चमचा हळद टाकायची. तर पोहेचा चमचा घेतलेला आहे मी.
आता चिवडा मसाला 2 चमचे घ्यायचा आहे अर्धा किलो चुरमुऱ्याला. आता लसण मीठ 2 ते 2.5 चमचे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. आता याच तेलामध्ये टाकणार आहे मी. आता याला छान असं तळून घ्यायचे. आता मध्यम गॅसवर ह्याला तळून घ्यायचे, जास्त ओलसर ठेवायचा नाही, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे, कारण चिवडा नम होण्याची शक्यता असते यामुळं. आता ही मसाला जी काढून घेतलेला आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आणि चुरमुऱ्यावर अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. सुरुवातीला चमच्यानं मिक्स करायचे, नंतर हाताने असं चोळून घ्यायचे. एकदम रंग छान येतो आणि सर्व चुरमुऱ्याला लागतो ही मसाला, त्यामुळं. आता मी हाताने एकदम छान असं मिक्स केलेलं आहे. आता सर्व साहित्य तळलेलं याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आता हाताने मिक्स करायचे. तर एकदम छान आणि रंग पण छान आलेला आहे. आणि वरून थोडासा चिवडा मसाला टाकायचा आहे. इथं तयार झालेला आहे चिवडा मसाला, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.